महानगरपालिका प्रशासनाने थकीत मालमत्ता करापोटी वसमत रस्त्यावरील एमआयडीसीतील दोन कारखान्यांना सील केल्याच्या निषेधार्थ कारखानदारांनी बेमुदत बंद करत धरणे आंदोलन केले आहे. वसमत रस्त्यावरील एमआयडीसीतील दोन कारखान्यांना महानगरपालिका प्रशासनाने थकीत मालमत्ता करापोटी सील केल्याच्या निषेधार्थ एमआयडीसीतील सर्व कारखानदारांनी कारखाने बेमुदत बंद केले आहेत. तसेच एमआयडीसी कॉर्नर येथे जिल्हा औद्योगिक विकास संस्थेचे अध्यक्ष विजय वरपुडकर, सचिव प्रमोद वाकोडकर, उपाध्यक्ष ओमप्रकाश डागा यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. बाळासाहेब घिके, MCN news, Vasmat.
काल परभणी शहर महापालिका आयुक्तांनी औद्योगिक वसाहतीमधल्या काही कारखान्यांना सील लावले आणि काही उद्योजकावरती कार्यालयीन कामामध्ये अडथळा आणला, 353 गुन्हे दाखल केले. विषय असा होता की त्यांना प्रॉपर्टी टॅक्स हे MIDCमध्ये लावायचा होता. आम्ही सर्व MIDCमधले भाडेकरू आहोत आणि MIDCचा आणि महापालिकाचा तसा अर्थार्थी संबंध नाही. आमचं स्वतंत्र महामंडळ आहे. आमच्या इथं सगळी सेवा जी आहे ती ही MIDC आम्हाला देते आणि त्याचा करही आम्ही महापालिकेत भरतो, आपला MIDCमध्ये भरतो. परंतु हे काहीही लक्षात न घेता.